हाय, नमस्कार, मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, मी ते खूप छान प्रकारे मस्तपैकी कढी बनवलेली आहे वेगळ्या पद्धतीने, वेगळी ट्रिक वापरून. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता लाईक कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आधी मी इथं मटकीची भाजी बनवणार आहे. बघा, मी इथं गॅस पेटून इथं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे, लसूण, टमाटे टाकायचे, अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. छान मस्त असं मिक्स करून घ्यायचे. धना पावडरसुद्धा मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर चटणी टाकायची आपल्याला इथं. आणि ही अशी साधी सिंपल मटकी खूपच छान लागते कढी आणि खिचडीसोबत. मी इथं बनवणार आहे कढी, खिचडी आणि मटकीची भाजी. तर ही अशी मटकीची भाजी आहे ना, कढी खिचडीसोबत खायला खूपच छान लागते. आमच्या घरात तर सर्वांना अशी खूपच आवडते. तर बघा, मी इथं मटकी अशी मस्तपैकी मिक्स करून घेतलेली आहे. खूपच छान प्रकारे आपली इथं मटकी झालेली आहे. तर मी इथं थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे. आम्ही तीनच जणी म्हणून थोडीच मटकी बनवलेली. तुमच्या घरच्या हिशोबाने तुम्ही जास्त कमी मटकी बनवू शकता. तर बघा, थोडंसं शिजण्यासाठी आपल्याला इथं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण झाकून द्यायचं आहे. थोडंसं पाणी मी अजून टाकलं. तर मी इथं प्लेट झाकते मटकी शिजण्यासाठी. तोपर्यंत मटकी शिजते तोपर्यंत मी इथं साईडला खिचडी बनवून घेणार आहे, मुगाच्या डाळीची खिचडी. आणि ही खिचडी डिलेवरी बाईसाठी पण खूप छान राहते, मूग डाळीची खिचडी आणि मटकीसुद्धा आणि कढीसुद्धा. तर बघा, तेल टाकलं मी, लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडं राई टाकायचं आहे आपल्याला, थोडं जिरं, टमाटे टाकायचे आणि मस्त असं परतून घ्यायचे. त्यानंतर गरम पाणी केलेलं आहे मी इथं, तर ते गरम पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे, कारण गरम पाणी टाकल्याने ना तांदूळ पटकन असं हे होतात आणि खिचडी खूप छान चव देते. त्यासाठी मी कोणत्याही याच्यामध्ये गरमच पाणी टाकते. तर आपल्याला इथं मटकींमध्ये कोथिंबीर टाकायची बाकी भरपूर अशी मी इथं कोथिंबीर टाकलेली. त्यानंतर परतवून परत झाकून देणार आहे मी. मटकी आपली लगभग शिजण्यातच आलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं खिचडीमध्ये सुद्धा कोथिंबीर घालायची आहे. तर आता ना आपल्याला पाणी खूपच छान उकळलेलं आहे. तर तांदूळ मस्तपैकी धुवून असं एक पाणी धुवून मी फेकून दिलं ते पाणी आणि दुसऱ्या पाण्यामध्ये तांदूळ असे काढून आपल्याला टाकून द्यायचे.
बघा, छान दिसते ना खिचडी आपली. तर बघा, मी इथं त्या मटक्यामध्ये दही मुरलेलं होतं, तुम्हाला मी व्हिडिओ पण टाकलेला आहे. तर त्या दह्याची आपल्याला इथं कढी बनायची आहे. घरचं दही आहे, कढी खूप छान लागते. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला जेवढं लागेल तेवढं दही आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि परत मी याच्यामध्ये दही मुरून देणार आहे, कारण छान मुरलं जातं याच्यामध्ये. बघा तुम्ही किती फिट्ट दही मुरतं असं बर्फीच्या खडासारखं. तर आता याला मी मिक्स करून घेणार आहे. एक वाटी मलाई आपल्याला इथं टाकायची, म्हणजे दुधावरची साय. त्याच्याने कढी खूप छान लागते आणि खूप टेस्टी लागते. आणि ही कढी ना जास्त आंबट नाही करायची, अशी मलाई टाकलेली कढी थोडी फिक्कटच राहू द्यायची, फिक्कट आंबट तर खूप छान लागते, एवढी भारी लागते ना तर तुम्ही परत परत बनवणार. तर बघा, मी आता हे सर्व काही असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं बेसनचं पीठ टाकायचं आहे आपल्याला इथं आणि ते सुद्धा मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंच घालायचं आहे. आणि ना शेंगदाण्याचे कूट पण टाकतात बरं का, पण आज माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, त्यासाठी मी टाकत नाही आहे. शेंगदाण्याचे कूट एकदम बारीक करून टाकले ना तर कढीला अजून जास्त चव येते. हे सर्व काही असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि ही अशी कढी तर आमच्या घरात सर्वांनाच खूप आवडते, कितीही पातेलं भरलं ना तरीसुद्धा संपूनच जाते. आपल्याला थोडं पाणी घालून परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आंबट वगैरे बघूनच पाणी आपल्याला इथं घालायचं आहे, कारण जास्त आंबट कढी चव देत नाही. थोडी फिक्कट राहिली ना तर मलाई टाकून ती कढी खूप छान लागते. तर बघा, आपलं इथं कढीचं मटेरियल तयार झालेलं आहे. सर्व काय मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कढीला फोडणी द्यायची, त्यासाठी मी इथं पातेली ठेवली आणि 2 पड्या तेल मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला राई भरपूर अशी टाकायची आहे. राईने पण कढीला चव छान येते आणि चांगली फुटू द्यायची तिला, तडतड जास्त फुटू द्यायची आहे. आणि त्यानंतर मिरच्या टाकल्या मी लाल, त्यानंतर कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे मी इथं आणि लसूण टाकलेले आहे. थोडीशी पेस्ट होती, थोडे लसूण आणि हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्या असं गोल आकाराने कापून त्यासुद्धा मी इथं टाकल्या आहे. आणि मटकीमध्ये खिचडीमध्ये टमाटा टाकला ना, थोडासा ओरला होता तो सुद्धा मी टाकून दिलेला आहे. छान लागते कढी. परत थोडंसं जिरं टाकलं, जिरं टाकल्याने कढीला जास्त चव येते. जिरं भरपूरच टाकते मी, राई आणि जिरं भरपूरच टाकायचे असतं कढीमध्ये. आणि बघा, आपल्याला हे ताक आता इथं टाकायचं आहे आणि खूप छान कढी येते, एकच नंबर. तुम्ही फक्त एकचदा करून बघा. आणि घरचं तर घरचं दही राहतं, विकतचं एवढंसं भेटतं. घरी जर अर्धा लिटर दही मुरलं ना तर 2 वेळा आपण कढी बनवू शकतो.
आणि बाहेरचं अर्धा लिटर दही घेतलं का पूर्ण दही टाकलं तरी आपली कढी पूर्ण होत नाही. कोथिंबीर टाकायची आपल्याला इथं. मीठसुद्धा टाकायचे आपल्याला इथं चवीनुसार. आणि अशा प्रकारे कढी बघा आता. आणि हिला आहे ना असं उकडू नाही द्यायची आहे. वरती आली का लगेच गॅस बंद करायचा आहे. कढी फुटू नाही द्यायची. कढी फुटली का तरीसुद्धा आपली चव सगळी चालली जाते. हो चला. तर अशा प्रकारे कढीला आता इथं उकड फुटू द्यायचा आहे. आणि बघा लाल मिरच्यांची कढी तर खूपच छान लागते. ही कढी तुम्ही फक्त एकचदा बनवून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. खूप मस्त आणि खूप टेस्टी. बघा आपली कढी आता वरती येते. कढीला असा फुगारा आला की गॅस बंद करायचा आहे. मी आता कढी साईडला ठेवते. कढीला फुगारा आलेला आहे, अजिबात उकडू द्यायची नाही हिला. आणि तर बघा मटकी इथं झालेली, कढी झाली, मटकी झाली. इथं मिरच्या भाजलेल्या आहे मी तोंडी लावण्यासाठी, पापड भाजलेले नागलीचे, उडदाचे. त्यानंतर प्लेट तयार केली. आता चला तुम्ही पण या सर्वजण जेवण करायला. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा.